अधिवेशनाचा पहिलाच दिवस आहे, पण पहिल्याच दिवशी बैलगाड्या शर्यतीच्या विधेयकाच्या मंजुरीसाठी mahesh landge जे आहेत ते आंदोलन करणार आहेत. इथे बैलगाड्या ज्या आहेत त्या अधिवेशनाच्या या विधान भवनच्या परिसरामध्ये येणार आहेत. आपल्याबरोबर mahesh landge स्वतः आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीचं हे आंदोलन?
आंदोलन आमचा पुणे जिल्हा आणि तसं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बैलगाड्या शर्यतीला एक विशेष असं महत्त्व आहे. शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये एक त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि ती बैलगाड्या स्पर्धा चालू व्हावा त्याच्याकरता जे विधेयक राज्य शासनानं या अधिवेशनामध्ये मांडावं याच्याकरता हे आंदोलन आहे. आम्ही एक बैलगाडा, चार बैल, एक घोडी असं घेऊन सर्व बैलगाडा मालक आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि मुख्यमंत्र्यांना त्या बैलगाड्याबरोबर आम्ही निवेदन देणार आहोत. आम्हाला काही तांत्रिक अडचणींमुळं आता अजूनपर्यंत काही आम्हाला कुणी अडवलं नाही. आमच्या सर्व
पण तुम्हाला विधान भवनच्या परिसरामध्ये या तांत्रिक अडचणी येऊ शकतात, त्यानंतर तुम्ही काय करणार आहात, कशा पद्धतीने आंदोलन कराल? मग
तांत्रिक अडचण आली तरी आम्ही आंदोलन करणारच आहोत. बैलगाडा आम्ही आणलेला आहेत, बैल आणलेले आहेत, सर्व काय आम्ही आणलेलं आहे आणि आम्ही मुख्यमंत्र्यांना बैलगाड्यासोबत निवेदन देणार आहोत. हे आज आमचं ठरलेलं आहे. सगळे बैलगाडे मालक या ठिकाणी आलेले आहेत.
या आधी तुमची मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली होती का? या आधी काही बोलणी झाली होती का? त्यांनी काही आश्वासन दिलंय का?
नाही, आश्वासन मुख्यमंत्र्यांनी म्हणजे याच्या केंद्र सरकारने सुद्धा याच्याबद्दल बैलगाडा चालू व्हावा याच्याकरता पॉझिटिव्ह भूमिका त्यावेळेस आदरणीय जावडेकर साहेबांनी घेतली होती. आत्तासुद्धा जावडेकर साहेब किंवा दवे साहेब त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह आहेत. आज आम्हाला प्रत्येक राज्याला आपलं स्वतःचं एक विधेयक मंजूर करून NOC केंद्र शासनाकडे पाठवायचे आमचे, तर ती राज्य शासनाने या अधिवेशनामध्ये मंजूर घेऊन पाठवावी याच्याकरता आमचं आंदोलन आहे. त्यात मुख्यमंत्री आम्हाला सहकार्य करतील.
नक्कीच, ज्या पद्धतीने बैलगाड्या शर्यती संदर्भातलं विधेयक जे आहे ते अधिवेशनात मंजूर व्हावं याचसाठीचं हे आंदोलन आहे आणि हे आंदोलन झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात येईल आणि त्याच संदर्भातली NOC जी आहे ती मुख्यमंत्र्यांकडून घेऊन ती केंद्र सरकारला पाठवली जावी अशीच मागणी आमदार mahesh landge यांनी केलेली आहे. थोड्याच वेळात या आंदोलनाला सुरुवात होईल. कशा पद्धतीचे हे आंदोलन असेल हे बघणं यामध्ये महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह प्राजक्ता पोळ, ibnlokmat, Mumbai.